संपूर्ण हे विश्व निर्माण करणारे, देवी देवतांना निर्माण करणारे, प्रत्येक जीवाला निर्माण करणारे देवादेव महादेव आहेत. आणि देवादेव महादेवांना कैलासावरती प्रश्न विचारला त्यांच्या मुलानं, म्हणजेच गणपती बाप्पानं प्रश्न विचारला की पिताश्री, अखंड या विश्वामध्ये तिन्ही लोकांमध्ये सुंदर असं कोण आहे? हा प्रसंग पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा की भगवंतानं काय केलं. माहिती जर आवडली ना हा प्रसंग तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा प्रथम असाल तर. आणि शेवटी ओम नमः शिवाय अशी जरूर कमेंट द्या मला. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर मित्रांनो, एकदा कैलास पर्वतावरती देवादेव महादेव आणि माता पार्वती विचार विनिमय करत होते आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पा आले समोर. आणि गणपती बाप्पा महादेवांना त्या ठिकाणी म्हणाले, पिताश्री, तुम्ही कधी विचार केलाय का की तुम्ही भस्म लावून बसताय पुरे अंगाला, मुंडमाळा तुम्ही धारण करताय आणि याच्यामुळं तुम्ही सुंदर काय दिसत नाही हो. माझ्या मातेकडे तुम्ही पहा, गौरी माता अतिशय सुंदर रूपवान दिसत आहे आणि तुम्ही सुंदर अशा माझ्या मातेबरोबर भयंकर असं रूप घेऊन बसलाय. गणपती बाप्पा आपल्या पिताजीला महादेवांना विनंती करू लागले की पिताश्री, तुमच्या सुंदर अशा रूपाचं दर्शन तुम्ही आम्हाला द्या सगळ्यांना. हे सुंदर रूप घेऊन माझी माता म्हणजेच गौरी मातेसमोर तुम्ही या. तुमचं हे सुंदर मनमोहक रूप पाहण्यासाठी आम्ही आतुर होऊन बसलोय. आमची सगळ्यांची इच्छा आहे. भगवान शिवशंकरानं गणपती बाप्पाचे आपल्या मुलाचे हे शब्द ऐकले आणि स्मित हास्य केलं आणि प्रत्यक्षात महादेव स्नान करण्यासाठी सरोवरावरती निघून गेले. गंगेचं सरोवर, पवित्र असं पाणी आणि या पाण्यामध्ये देवादेव महादेव स्नान करत होते. महादेवांनी स्नान केलं आणि जसे महादेव सरोवरातून बाहेर आले तर महादेवांच्या अंगावरती कुठलंही भस्म नव्हतं. त्यांच्या जटा विखुरलेल्या नव्हत्या, अगदी विंचरल्यासारख्या, मुंडमाळा गळ्यात नव्हती. अहो, एवढं सुंदर रूप होतं महादेवांचं की देवता, गंधर्व, शिवगण, यश भगवान शिवशंकराकडे पाहतच होते एकटक. एवढं सुंदर रूप. कारण भगवान शिवशंकराचं रूप हे इतकं सुंदर होतं की भगवान विष्णूंनी मोहिनी रूप जे घेतलं होतं त्याच्यापेक्षा हजारो पटीनं हे रूप सुंदर होतं भगवान महादेवांचं.
आतापर्यंत भगवान शिवाने हे रूप कधीही प्रकट केलेलं नव्हतं. हे महादेवांचं रूप इतकं सुंदर होतं की करोडो कामदेव सुद्धा शर्मेने मान खाली घालून उभे होते. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष गणपती बाप्पानं हे सुंदर रूप पाहिलं महादेवांचं, पाहत राहिले. आणि रूप पाहिल्यानंतर आपलं शिर झुकून गणपती बाप्पा म्हणाले, शिर झुकवलं पित्याच्या समोर आणि गणपती बाप्पा महादेवांची माफी मागू लागले. गणपती बाप्पा महादेवांना म्हणाले, पिताजी तुम्ही आता तुमच्या मूळ रूपामध्ये यावं लवकर. आता महादेव म्हणाले, हे पुत्र, तू तर सुंदर रूप मला घ्यायला लावलंस आणि आता का म्हणतोय की परत मूळ रूपामध्ये या. गणपती बाप्पा माफी मागत होते महादेवांची. आणि गणपती बाप्पा म्हणाले, क्षमा करा पिताजी, कारण माझ्या गौरी मातेपेक्षा कुणी सुंदर दिसू नये असं मला वाटते हो. असं म्हणल्याबरोबर क्षणार्धात भगवान शिवशंकर आपल्या पहिल्या रूपामध्ये आले. म्हणूनच मित्रांनो, आजही अनेक साधू ऋषी मुनी वर्णन करतात आपल्या ग्रंथामधून की भगवान शिवशंकरापेक्षा सुंदर कोणी नाही आणि प्रभू रामचंद्रापेक्षा सुंदर येता महादेव. परंतु हे महादेव सुंदर रूप का बरं प्रकट करत नाही? त्याचं कारण महादेवांनी सांगितलं. कारण प्रभू राम हे महादेवांना सगळ्यात प्रिय आहेत, आपलं आराध्य समजतात. कारण महादेव आणि प्रभू राम एकच आहेत, हा भेदभाव नाही आहे याच्यामध्ये, हरिहराची जोड आहे. आणि प्रभू रामचंद्रांसाठी महादेव हे रूप कधीही दाखवत नाहीत सुंदर दुसरं, कारण त्यांची प्रशंसा कमी होईल म्हणून. म्हणून मित्रांनो, ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर द्या ही माहिती आवडल्यानंतर, ही व्हिडिओ आवडल्यानंतर. जय हिंद, जय महाराष्ट्र.